आणि हे बघा, आता फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. आणि जसं जसं मंदिराच्या जवळ जाईल तसं इथं कसलं भारी दिसते. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी चालले आहे इस्कॉन टेम्पलला व्हिजिट द्यायला, जे आहे आशियातलं सर्वात मोठं सेकंड नंबरचं ISKCON temple आहे. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. तर खूप सारे व्हिडिओ बघितल्यानंतर खूप सारे एक्साइटमेंट आहे की कसं असेल, कसं म्हणजे स्वतः एक महसूस करू. बघितलं तर आहे बट एक स्वतःचा एक्सपिरियन्स वेगळाच असतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवायचा आहे. त्यामुळे तर आज मी जाणार आहे इस्कॉन टेम्पलला. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत बघत राहा असेल तर चला आपण जाऊया. आणि आता मी निघालो आहोत, तर चला जाऊया. खूप उशीर झालेला आहे खरं तर, 1 वाजता निघायचं होतं बट वाजले 2, 4, 4:30 वाजता मंदिर ओपन होतं. तर आपल्याला विरारवरून जायचं आहे, तर खूप उशीर होईल. ते 2.5 तास तर कंपल्सरी लागणार आहेत. तरी पण ठीक आहे, जवळपास ट्रेन पण लवकर लवकर मिळाले पाहिजेत. आणि माझ्यासोबत आहे भक्ती, आम्ही दोघीच जाणार आहोत. तर चला.
ट्रेनमध्ये आम्हाला विंडो सीट मिळाली होती, तर हवा भरपूर येत होती, त्यामुळे मी भक्तीची ओढणी घेतली होती केसांवरती, का तर केस खराब होतील म्हणून. आणि हे व्ह्यू बघा, वाशीची खाडी आहे. आणि आता फायनली आम्ही खारघर स्टेशनला पोहोचलो आहोत. बघा स्टेशन तर किती छान आहे, एकदम थंड वातावरण आहे स्टेशनला. स्टेशनला पोहोचल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर गेलो चालत चालत, कारण की आम्हाला इन्क्वायरी करायची होती.
आणि आता मी फायनली खारघर स्टेशनला पोहोचलो आहोत. खारघर स्टेशनच्या बाहेर आलो आहोत आम्ही. आणि आता इथे बस लागलेली आहे. तर आता मी पहिलं तर इन्क्वायरी करावी लागेल की बस कुठली मिळेल आम्हाला असं. तर पहिलं बस बघते, नंतर तुम्हाला सांगते आम्ही कोणत्या बसने गेलो आहे असं. आणि पहिलं तर आम्ही दादरला गेलो, दादरहून कुर्ला आणि कुर्ल्यावरून खारघरला आलो आहोत. तुम्ही कुठून येऊ शकता, पण खारघर स्टेशनला या पनवेलची ट्रेन पकडून. तर चला भेटूया आपण बसमध्ये.
एकता रिक्षा संघटना खारघर.
आणि आता मी ऑटो पकडलेले आहे. इकडे बस तर आहेत बट बसला खूप लाईन होती आणि कोणती बस जाते ते पण माहीत नाही आम्हाला. इकडे ऑटो तर लागलेले आहेत. ऑटोला इकडे ओरडत असतात की ISKCON ISKCON. तर तुम्हाला यायचं असेल तर खारघर स्टेशनला या आणि इकडे लेफ्ट साईडला उतरा आणि इकडे ऑटो आहेत ते लागलेलेच असतात. तर 4 सीट झाल्यानंतर आणि किती 20 रुपये बोलले ना, 20 रुपये पर पर्सन आहे. तर ठीक आहे, म्हणून आम्ही बस आणि न लाईन लावता ऑटोमध्ये बसलो आहोत. तर चला आपण भेटूया इस्कॉन टेम्पलमध्ये. आणि हे बघा, आम्ही आता फायनली इथे पोहोचलो आहोत इस्कॉनच्या इथे. तर चला आपण जाऊया आतमध्ये. रोड क्रॉस करून जायचं, एवढे मोठे रोड आहेत भरपूर. आणि माझी टिकली सुद्धा पडलेली आहे, त्यामुळे लिपस्टिकची टिकली लावायला लागले मला. आणि हे बघा, श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर. तर आता आपण जाणार आहोत आतमध्ये. इकडे चप्पल ठेवायला. हा, मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर इकडे वॉशरूम आहेत आणि या साईडला आहे ते चप्पल ठेवण्यासाठी आहे फ्रीमध्ये. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
मंदिरामध्ये एंट्री करायच्या अगोदर सर्वांना कंपल्सरी पाय धुणं, हातपाय धुणं गरजेचंच आहे.
एवढे जास्त हे नको करू. आणि आता आम्ही पाय धुवून आहे तो निघालो आहोत आतमध्ये. आणि हे बघा किती छान असं डेकोरेट केलेलं आहे आणि खूप शांत थंड वातावरण आहे. आतमध्ये आल्यानंतर खूप शांत वाटतंय आणि गर्दी भरपूर आहे. आज गुरुवार आहे ना? हां, आज गुरुवार आहे तरी सुद्धा गर्दी तर फार आहे बघा. आणि हे बघा फुलं. हां, आणि इकडे असे लाऊड स्पीकर काहीतरी आहे जे लावलेले आहे, त्याच्यातून मंदिरामध्ये जे भजन चालू आहे त्याचा आवाज येतोय बाहेर. आता फायनल आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आहोत आणि भजनाचा गजर चालू आहे आणि भरपूर गर्दी आहे. गुरुवार असून सुद्धा भरपूर गर्दी आहे. तर संडेला तर मला वाटतं विचार करायला इकडे मला वाटतं जागा उभं राहायला जागा नसेल असं. तर आल्यानंतर खूपच छान वाटतंय, म्हणजे असं वाटतं आता इथून जाऊच नाही मी, कारण जे डेकोरेशन केलेलं आहे, फुलं वगैरे लावलेले आहेत बगीचे म्हणजे, आणि पाणी वगैरे जे ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि सनसेट एक नंबर व्ह्यू वाटतो, पण तुम्हाला दाखवते गर्दी बघा किती आहे ते, भरपूर गर्दी आहे. तर जायलाच असं वाटतं यात्रेमध्ये आल्यासारखं ना. तुम्हाला दाखवते बघा डेकोरेशन कसं केलेलं आहे ते. बघा इकडे एंट्री आहे बट हे कदाचित अजून चालू नाही केलंय, इकडे काहीतरी काम वगैरे चालू असणार तर आम्हाला पाठच्या साईडने यावं लागलंय. आणि इकडे हे बघा, हे तर कसलं भारी दिसते रात्री तर एकदम असा व्ह्यू येणार आहे ना याचा रात्री तर काय हो. आणि हे पाणी आणि हे जे रात्रीसाठी लाइटिंग वगैरे आणि मस्त. आणि इकडे जे बगीचा वगैरे केलेला आहे ते व्यवस्थित मस्त. आणि जे लाइटिंग आहे ते हे बघा, रात्री जे लोक येतील त्याच्यासाठी मला वाटतं स्वर्गासारखं सुख आहे हे. आणि गर्दी बघा. तर आपण आता जाऊया, चला नंतर आपण शूट करू थोडंसं, पहिलं तर जाणं आतमध्ये गरजेचं आहे.
कोणत्याही इस्कॉन टेम्पलला जर तुम्ही गेलात तरी वातावरण हे खूप छान असतं, मन प्रसन्न होतं असं. आणि मंदिर तर बघा किती सुंदर दिसत आहे. मंदिराचं ओपनिंग आहे ते श्री नरेंद्र मोदीजींनी म्हणजे आपले पंतप्रधान त्यांनी ओपनिंग आहे ते केलेलं आहे 15 जानेवारीला. आणि हे मंदिर आहे ते आपल्या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं एक नंबरचं मंदिर आहे.
आणि हे बघा असे छोटे छोटेसे इकडे बनवून ठेवलेले आहेत. आणि इकडून व्ह्यू तर बघा, हो हो. आणि हे जी लोक राहणारे आहेत त्या बिल्डिंगमध्ये त्यांना तर मला वाटतं स्वर्गासारखं सुख मिळणार आहे. डेली सकाळ संध्याकाळ मस्त असं उठल्यानंतर बघणार बगीचा, बाहेर गॅलरीमध्ये आल्यानंतर तर ISKCON temple आणि त्यांचं दर्शन होणार आणि भजन तर कंटिन्यू चालूच असणार. तर चला आपण एंट्री करूया. आणि पूर्ण मंदिर आहे ते मार्बलचं बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जसं जसं मंदिराच्या जवळ जाईल तसं तसं ते खूप छान दिसतंय. लांबून जेवढं अट्रॅक्टिव्ह तेवढंच असं जवळ आल्यानंतर अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर आता आपण आतमध्ये जाऊया. गर्दी भरपूर असल्यामुळे कदाचित फोटो अलाव नाही, काय माहीत. आणि ते बघा आपण आतमध्ये जाणार आहोत.
आणि मंदिराची डिझाईन तर बघा, अगदी कोणीही आल्यानंतर मन मोहितच करणारं आहे मंदिर. अगदी अट्रॅक्टिव्ह आणि इतकं छान असं वाटतंय की जसं इथेच बसावं, की जेणेकरून मन असं तुमचं कुठे दुसरीकडे जाणारच नाही असं मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे. अगदी मन प्रसन्न करणारं
मंदिर बघा. आणि खरं तर भजनचा गजर चालू आहे त्यामुळे आवाज कदाचित कमी येईल माझा. आणि आता आमचं दर्शन तर खूप छान प्रकारे झालं. आता आम्ही परिक्रमा करतोय, कदाचित आवाज नाही येणार तर तुम्हाला दाखवते बघा. इकडे जे आहे ते श्रीकृष्णांच्या बाळलीला ज्या आहे त्या सर्व 3D मध्ये दाखवलेलं आहे बघा.
राक्षसीने ज्यावेळेस श्रीकृष्णांना पळवून नेलं होतं त्यावेळेस त्याने त्यांचा वध केला होता. त्याचं खूप अशा बाळलीला आहे श्रीकृष्णांच्या आणि सीता, राम आणि लक्ष्मण यांचंसुद्धा आहे, ऋषीमुनींच्या आहेत. खूप सारे काही गोष्टी आहेत ज्या 3Dमध्ये दाखवलेल्या आहेत. मैया यशोदेसोबत जेव्हा त्यांनी त्यांच्या मुखामध्ये ब्रह्मांड पूर्ण दाखवलं होतं त्यावेळेसचा क्षण. तर आम्ही परिक्रमा पूर्ण करतो, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
जे जे ज्यावेळेस घडलेल्या घटना आहेत त्या सर्व खाली लिहिलेल्या आहेत. आणि आता एक परिक्रमा आहे ती पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आणि इकडे बाहेर आहे ते असं बसण्यासाठी शांतपणे असं मस्त खाली हातरलेलं आहे घास सारखं. आणि इकडे छोटे छोटे असे मंदिर बांधून ठेवलेले आहेत. अजून इकडे मंदिरामध्ये काही ठेवलेलं नाही, फक्त असं बांधून ठेवलेलं आहे. हे बघा, थोड्या दिवसानंतर कदाचित इथे पण मूर्त्या वगैरे ठेवतील. आणि इकडे शांतपणे बसून तुम्ही प्रार्थना करू शकता, शांत वातावरण. आतमध्ये खूप म्हणजे गर्दी असल्यामुळे खूप सारं असं किलबिलाट आहे. तर आता इथे थोडा वेळ आम्ही बसू आणि त्याच्यानंतर निघू. आणि आता इथून आता मी थोडा वेळ बसूच इथे आणि त्याच्यानंतर निघू, खालचं शूट घेऊ आणि नंतर तुम्हाला थोडीशी माहिती सांगते आणि नंतर घरी जाऊ. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आतापर्यंत व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आणि आता गाईज फायनली आमचं दर्शन आहे ते झालेलं आहे. तुम्ही बघितलंच असेल, पूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हे जे मंदिर आहे ते पूर्ण बनवण्यासाठी 170 करोड आहे ते खर्च केलेले आहेत. आणि हे बनवण्यासाठी पूर्ण 12 वर्ष लागलेलं आहे. आणि मंदिर पूर्ण मार्बलने बनवलेलं आहे. तुम्हाला दिसलं असेलच, मी एक्सप्लेन केलं याच्या अगोदर. आणि हे जे मंदिर आहे पूर्ण जो एरिया आहे तो पूर्ण 8 ते 9 एकरमध्ये बनवलेला आहे. आणि हे बघा इकडे अजून काम तर चालूच आहे. तर त्यानंतर इथे एंट्री चालू करतील, तर मग व्ह्यू तर खूप भारी दिसेल. हे बघा असं. आणि हा व्ह्यू तर बघा असं वाटतं की महालापेक्षा काही कमीच नाही, महालच असल्यासारखं वाटतंय. आणि हे जे आहे ते बघा गेस्ट हाऊस आहे, दोन्ही साईडला आहेत. तर त्याचे चार्जेस आहेत ते वेगळे असणार आहेत. आणि हे बघा सनसेट, ओहो, आणि बघा किती छान वाटेल. अजून थोड्या वेळानंतर लाईट चालू करतील याच्यामध्ये, तर अजून छान व्ह्यू येईल याचा. आणि हे बघा इकडे पाणी चालू केलेलं आहे मस्त. तर चला आपण निघूया आता, खूप लेट पण झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघत राहा. आणि आतापर्यंत बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली असेल तर, आणि शेवटपर्यंत बघा. तर चला. आणि इकडे गोविंदाज रेस्टॉरंट आहे बघा, हेल्दी वेल्दी वाईज आणि खूप सारे असे प्रकार आहेत. आनंद वृंदावन हॉल सगळे इकडे आहेत बघा. या साईडला गिफ्ट शॉप पण आहेत. तर चला आपण जाऊया, निघूया आता.
लीला गोकुल में की है, मथुरा में की है, वृंदावन में की है।
हरे कृष्णा प्रभु जी, माता जी, भगवत गीता लेके जाइए.
इकडे भगवद्गीता सुद्धा आहे, सगळ्या प्रकारच्या बुक्स आहेत जे श्रीकृष्णांच्या लीला आहेत त्या. आणि हे बघा किती छान दिसत आहे. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, थोड्या वेळानंतर लाईट सुद्धा चालू करतील, तर ते व्ह्यू बघायला मी नाही थांबणार आहे. आम्हाला अगोदरच विरारला जायचं आहे, 3 तास इथून जातील आणि निघाल्यानंतर खूप लेट होणार आहे. तर चला जाऊया, थोडंसं काहीतरी खाऊया, भूक लागलेली आहे खूप सारी. आणि इकडे माळा वगैरे आहेत जपण्यासाठी आणि बॅग्स पण आहेत, फोटोज वगैरे आहेत बघा, तुळशीच्या माळा वगैरे आहेत. आणि इकडे रेस्टॉरंट आहे बघा, श्री श्री राधा मोहनजी प्रसादम आहे. खूप गर्दी आहे आणि गर्दी पण बघा. आणि इकडे इन्क्वायरीसाठी आहे, जर तुम्हाला काय डोनेट वगैरे करायचं असेल तर तिकडे आहे बघा. इकडे प्रसाद आहे आणि इकडे चप्पल घेऊया आणि आता निघूया. फायनल लुक आपला, फायनल दर्शन झालेलं आहे आपलं. चप्पल शोधण्यासाठी मोठा स्ट्रगल करावा लागणार आहे. आणि आता फायनल आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहोत. खूप छान मंदिर आहे, खूप छान एक्सपिरियन्स. असं वाटतं होतं निघूच नाही तिथून, पण काय करणार, घरी तर जावंच लागणार आहे. इथे जवळ असले असते तर मला वाटतं मी सकाळ संध्याकाळ रोज इथेच येऊन थांबली असती. तर चला आपल्याला घरी सुद्धा जायचं आहे, तर घरी गेल्यानंतर मी व्हिडिओ स्टॉप करेल, खूप लेट झालेला आहे. तर चला, त्यानंतर आम्ही खाल्लं मस्तपैकी सँडविच इथे. आणि आता फायनली आम्ही विरार स्टेशनला पोहोचलो आहोत. 9:30 वाजलेत. हे भगवान, थकायला तर भरपूर झालेलं आहे, गर्दी पण भरपूर, पूर्ण स्टँडिंग आलो दादरवरून, थोडंसं बसायला मिळालं आम्हाला. तर ठीक आहे, अशीच जर्नी राहते आपली. जायचं आता घरी गेल्यानंतर मम्मीचा थोडासा ओरडा खावा लागणार आहे, कारण की भरपूर लेट झाले. मम्मीला सांगितलं होतं तर मी 8 ते 9च्या आसपास येईल, पण आता मला घरी जाता जाता 10 वाजणार आहेत. ठीक आहे, मम्मीचा ओरडा खाऊन नंतर भेटू आपण. <laughs> चला, आणि आता फायनली मी घरी पोहोचलेली आहे. 10 वाजलेत घरी पोहोचता पोहोचता. तर ठीक आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितली त्यासाठी thank you so much. खूप थकायला झालं आहे, तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. Bye bye, love you guys. भेटू नंतर व्लॉगमध्ये. टाटा.